नमस्कार मित्रांनो, आज आपण बनवत आहोत अश्वत्थ रस. पिंपळाला आयुर्वेदामध्ये अश्वत्थ म्हणतात आणि हृदयाच्या कुठल्याही विकारासाठी पिंपळाचे अतिशय चांगले उपयोग आहे. किडनीचे रोग असतील, हृदयाचे रोग असतील, ब्लॉकेजेस असेल, कोलेस्ट्रॉल असेल, बी पी असेल, हार्मोन इम्बॅलन्स असेल किंवा शरीरामध्ये ऑक्सिजनची कमतरता असेल, या सगळ्या गोष्टीमध्ये पिंपळाचं अनन्यसाधारण महत्त्व आहे. ते पिंपळ रस, अर्जुन, गूळ, गोमूत्र हे सगळे एक एकत्र सिद्ध करतो आपण आणि अश्वत्थ रस बनवतो. तर आता आपला अश्वत्थ रस बनवायचं काम चालू आहे. तर आतमध्ये जर तुम्ही बघसाल तर कढईमध्ये गोमूत्र, गूळ वगैरे सगळं उकळायला ठेवलेलं आहे आणि त्याच्यापासून अश्वत्थ रस तिथे बनलेला आहे. जुनाट खोकला, सर्दी, बॉटल पण दाखवा. तर थोड्याच वेळात अश्वत्थ रस भरून पूर्ण होईल. हृदयाचे विकार, कोलेस्ट्रॉल, बी पी, ब्लॉकेजेस, जुनाट खोकला, P C O D, P C O S किंवा लिव्हरचं फंक्शनिंग नीट नाही आहे, किडनीच्या संदर्भात काही विकार आहे, असे अनेक आजार बरे करायची ताकद पिंपळामध्ये. तर अश्वत्थरस आपल्याला वापरायचा असेल तर आवर्जून वापरा किंवा आपणही अशा ताज्या पालवीचा, पिंपळाच्या, जी ज्याला चैत्र पालवी म्हणतो, त्याचा काढा दररोज पिऊन आटवून तुम्ही पिऊ शकता. हृदयांच्या कोलेस्ट्रॉलच्या व्याधींवर उपयोगी आहे. जय गोमाता.